नमस्कार मित्रांनो, आज सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज म्हशींचा बाजार पाहायला आलो आहे मित्रांनो. आज तारीख आहे 8/9/2025, वार सोमवार. तर चला सुरू करूया मित्रांनो. या दोन म्हशी गाभण आहेत, एक गाभण आहे, एक जनलेली आहे. तर यांचा आता व्यवहार चालू आहे. तर आपण तिकडून येताना हे विक्री झाली का विचारू यांना. तर यांच्या व्यवहारामध्ये आता आपण काय बोलत नाही, तर आपण पुढच्या म्हशी पाहूया.
ते तुम्ही कुस्ती खेळा, तुला मोठला पैलवान शे.
मित्रांनो, ही म्हैस मसान आहे, मसान टाईप आहे. तर जनलेली म्हैस आहे आणि आता आपण हिचा भाव पण विचारू. ही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय 1,20,000 ऑफर्स.
किती दूध देस?
9 लिटर.
9 लिटर चालू आहे का दोन्ही टायमाला?
हा, दोन्ही.
आणि किती वेळ वेताची?
दुसरा आहे त्याचा.
तुमचं नाव
कृष्णा चव्हाण.
आणि गाव?
वडनेर सावतावाडी.
Mobile number?
8012029120.
मित्रांनो, म्हैस पाहू शकता, मोठ्या मापाची. तर पाहिजे असेल तर कॉल करा.
किती विचार भाऊ हा आता.
ही म्हैस मित्रांनो जनलेली आणि चिकावर आहे ती. किती वयात नाही दादा? काय किंमत सांगितली? ही म्हैस गाभण आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, छोटीच म्हैस आहे, छोट्या मापाची. ही किती दिवसाची आहे दादा? बाकी आहे का?
ही जनलेली आहे.
हे भाऊ, तिचं दाव टाका, हिला सोडून. बाई माणूस दूध काढून येते.
जनलेली म्हैस 91,000 सांगितली मित्रांनो.
कोणी हिने 95 हिने तिला अजून 7 ही लागत मग
मित्रांनो, आता आपण शेडमधल्या 4-5 म्हशी आहेत, त्यांच्या किमती जाणून घेऊ. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला, तेवढंच आपल्याला मोटिवेशन मिळत राहील आणि आपण नवनवीन व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बनवत राहू. तर मित्रांनो, चला पाहूया हे म्हशी पाहू पहिले, मग त्यांच्या किमती विचार.
हा लागली लागली सड थोडा मोकळा ना.
10 आणि चार दाबा काही तेवढाच पैसा वसूल राहते फक्त आम्ही राहते पाहिजे. 9 आहे, 90 रे वर पुढं. पाच पाच दिलं नाही काका. आई लक्ष्मी चारा आहे म्हणा. संध्याकाळी या तुम्ही फक्त.
काय किंमत सांगितली वयची?
दादाची 31 सांगतो.
31. आणि किती दूध दी?
10 लिटर.
10 लिटर पक्क बोलीवर का? पक्क बोलीवर ना?
बोली बी सकाळ संध्याकाळी इथं पिळून देईल दोन्ही टाईम. दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळी पिळून देईल. तुम्ही आल्याशिवाय बच्चा सोडणार नाही.
आणि किंमत किती आहे याची?
1,30,000.
आणि किती म्हशी आहेत तुमच्याजवळ आता?
आता 5 म्हशी.
पूर्ण जनलेले आहेत का?
नाही, 2 जणलेल्या, 3 गाभात.
हो का? तुमचं नाव सांगा.
गणेश बुराजी बघू.
नंबर?
90 21 16 85 44.
ही किती महिन्याची गाभण आहे?
हां, 20 दिवसाची कच्ची आहे दादा.
ही किती महिन्याची गाभण? 20 दिवसाची कच्ची आहे का? आणि हिची किंमत?
हिचं 140.
1.40 का? कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल का.
आणि किती वेताची आहे?
दुसरा.
दुसरा. हे ही
ही पण.
ही तिसरी म्हैस आहे मित्रांनो, ही सटाणा दावांमध्ये.
हो.
तर ही किती महिन्याच्या गाभण आहे?
ही जनलेली आहे, 10 लिटर दूध चालू आहे लागेल.
हिला 10 म्हणजे 10 लिटर पक्क आहे.
हो.
इथं काढून द्यायची भाषा.
हो.
आणि किंमत काय?
हिची 1.40.
1.40, कमी जास्त होऊन जाईल.
हो.
आणि ही?
हिची 1.30 सांगतो.
ही जाफर आहे ना?
गिर गिर.
गिर जाफर का?
हो, गिर.
आणि ही किती महिन्याची आहे आता?
ही 10-12 दिवसाची कच्ची आहे.
10-12 दिवसाची कम. आणि किंमत?
1.30.
1.30 का?
हो.
ठीक आहे. आणि ही?
हिची 1.10 सांग.
1.10.
हो.
ही जनलेली का?
हं?
जनलेली का गाभण?
गाभण आहे, गाभण आहे.
ही किती दिवसाची कच्ची?
8-10 दिवसाची कच्ची आहे.
आणि हिची किंमत?
1.10.
1.10, कमी जास्त होऊन जाईल.
हो, होऊन जाईल.
किती वेताची ही?
ही तिसऱ्या जात.
तिसऱ्या वेताची.
हो.
आणि तुमचं नाव, नंबर अजून एकदा सांगून द्या.
माझं नाव गणेश बोराजी गोपाळ.
आणि नंबर, मोबाईल नंबर?
9021168544.
आणि अजून म्हशी असता का तुमच्याकडे दरवेळेस?
हो, हा कायम इथंच राहणार आहे दावा.
दर सोमवारी इथंच राहतात? कायम इथंच राहणार आहे का?
हो.
ठीक आहे, thank you.